कम्पाउंडरच बनतोय डॉक्टर, बोगस डॉक्टरांच्या हातात ग्रामीणच्या नाड्या. ग्रामीण भागात MBBS doctor फिरकत नसल्याची बाब चिंताजनक आहे. त्यामुळे गावागावात बोगस डॉक्टरांचे प्रस्थ वाढले आहे. तज्ज्ञ डॉक्टरांकडे काही दिवस काम करणारे कम्पाउंडरच नंतर डॉक्टर म्हणून काम करताना दिसून येतात. उपचार स्वस्त दरात होत असल्याने रुग्णही त्यांच्याकडे गर्दी करतात. पण या डॉक्टरांकडे कुठल्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची डिग्री किंवा रजिस्ट्रेशन नाही. असे असताना त्यांचा व्यवसाय धडाक्यात सुरू आहे. प्रशासन कारवाई करीत नसल्याने ग्रामीणच्या नाड्या बोगस डॉक्टरांकडून तपासल्या जात आहेत. ग्रामीण भागात बोगस डॉक्टरांचे क्लिनिक धडाक्यात सुरू असून यास कोणाचाही अडकाव नाही. एका प्राथमिक आरोग्य केंद्रात सरासरी 15 ते 20 बोगस डॉक्टरांचा व्यवसाय सुरू आहे. प्रशासनाकडे बोगस डॉक्टरांची यादी आहे, परंतु कारवाई करणार कोण असा प्रश्न अधांतरी आहे. जिल्हा प्रशासन व आरोग्य विभागाच्या वतीने संधी पडताळणी होत नाही. कारवाई तर दूर दूरपर्यंत होताना दिसत नाही, परंतु बोगस डॉक्टरांच्या उपचारामुळे सर्वसामान्यांचे आरोग्य धोक्यात आले आहे. अनेकदा विपरीत परिणाम होताना दिसून येतात. बोगस डॉक्टरांचे ग्रामीणमध्ये थैमान. जिल्ह्यातील प्रत्येक गावखेड्यात एक तरी दवाखाना बोगस डॉक्टरांचा असल्याचे दिसून येते. गावातच दवाखाना उपलब्ध असल्यामुळे रुग्णही वैद्यकीय उपचार करून घेण्यासाठी यांनाच पहिली पसंती दर्शवतात. पण डॉक्टर बोगस आहे की नाही याची मात्र कुणीही शहानिशा करत नाही. यामुळे गावखेड्यात बोगस डॉक्टरांचे जणू काही थैमानच सुरू असल्याचे दिसून येते. चांदसी बंगाली डॉक्टरांनी परिसरातील गावात जम बसविला आहे. डिग्री आणि रजिस्ट्रेशन ही नावालाच. गावात उघडण्यात येणारे दवाखाने डॉक्टर विना डिग्रीचे व कुठलेही रजिस्ट्रेशन न केलेले असल्याचे दिसून येतात. यामुळे हे डॉक्टर रुग्णांसाठी धोकादायक ठरू शकतात. सारा खेळ पेनकिलरवर. बोगस डॉक्टर कोणत्याही आजाराच्या रुग्णांना परतवून लावत नाहीत. यांच्याकडे सर्वच औषधांवरील व आजारांवरील औषधोपचार असतातच. तो औषधोपचार म्हणजे पेनकिलर गोळ्या. या गोळ्यांमुळे तात्पुरता आराम पडतो, पण आरोग्यासाठी मात्र अतिशय धोकादायक ठरू शकतो.